हेलो भाऊसोन, आपका मिनी ब्लॉग में स्वागत है. यहाँ पे हम गोटे खेल खेल रहे हैं. <laughs> तुम नाव काम नाही.
गोट्या खेळण्या गोट्या खेळण्यासाठी आमचा इथं
इथं आमच्या पोपट दादाचं आगमन झालंय गोट्या खेळण्यासाठी. यहाँ पे
A few moments later.
आता जबरदस्त भांडण होईल गोट्या खेळता खेळता, जबरदस्त.
आमचा गण्या आणि वेस्ट इंडिजचा एक आहे, त्यांच्यामध्ये लई जोरदार भांडण झाली. तर भाऊसो, आपला गण्या तर लयच बेकार आहे, दगड घेऊन सुटतो मागे. आणि वेस्ट इंडिजचा पण कमी नाही आहे भाऊ भाऊसो, तर तो पण लय भारी आहे. तर इथं खूप जोरदार भांडण झाले आहे. तर आता गण्या तर ऐकतच नाही, तो पण ऐकतच नाही, पण त्याला कोणीच धरत नाही. गण्याला धरून धरून ओढतायत. आता पुढे पा-
अभी मजा आएगा ना भिड़ू.
आपला वेस्ट इंडिजचा तर ऐकतच नाही आहे भाऊसो, त्याला धरून धरून ओढतायत.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
बाकीचे मुलं आपल्या गण्या भावाला ओढून घेऊन चालले, उचलून घेऊन चालले. आणि वेस्ट इंडिजला तर गरजच नाही कोणाची.
सांग रे याला.
गण्या, तू काही सांगणार? तू काय सांगशील? चला बरं भाऊसो, दुसरे एक जाऊ आपली वेस्ट इंडिज. तो तर पक्का खुश व ते नाही, कारण की पक्का आणा गण्याला. आता तर तो पक्का खुश आहे. चला मग भेटू सकाळ. Bye bye, good night.